येरकट रेकट जय मल्हार. तर आज आम्ही चाललो आहे मंदिरात. कोणत्या? महादेवाच्या मंदिरात.
मल्हारच्या मंदिरात, जे की महादेवाचे अवतार आहेत. कुठे चाललो? जेजुरी.
जेजुरी.
हा, so welcome back to the
Ishani channel.
Ishanvi's channel. तर आज आम्ही जेजुरीला चाललोय दर्शनाला. तर आता आपण थोड्याच वेळात पोहोचू आणि पोहोचल्यानंतर
व्हिडिओ करू
आणि मंदिर दाखवू. हा, चला.
मी पहिल्यांदा जेजुरीला चालले.
हा, इशू पहिल्यांदा चालली बरं जेजुरी.
मी कधीच बघितलं नाही.
हा, तू कधीच बघितलं नाही ना?
तूच बघितले ना?
हो. काय करतात तिथे?
तिथे ना नवीन लग्न झालं की नवरा बायको उचलतात, नवरा बायकोला उचलतात.
अच्छा.
पण पप्पा मम्मीला उचलू नाही शकत, ती खूप जाड आहे, तिची कंबर.
आणि तू येलो का ड्रेस घातला?
अरे, आपण जेजुरीला चाललो.
मग जेजुरीला चाललो तर मग येलो का घातला बरं?
जेजुरीला येलोच घालतात.
हो का? सगळं तर माहित आहे.
पप्पा मला उचलून घेत. आज खूप गर्दी रे रेश.
आज गर्दी असणार आहे. बरं चला, मिलते हैं, चलो. अभी वहीं पे.
ले आए.
खाना भी लिया है. ओके, चलो.
तो बेटा खेलने के लिए बोर हो जाते ना, तो क्या खेल. Welcome back to Ishanvi channel. तो अभी हम निकल चुके हैं जेजुरी के लिए. हम गाड़ी में अभी बैठ चुके हैं और मैं आपको किसकी तो नाम बताती हूँ, वो मेरे बाजू में है. स्वीटी, हेलो. अब इसका मुंह भी दिख गया.
अरे नहीं दिख रहा ना.
गलती से मुंह दिख गया. एक्चुअली ये मेरी दादी है, आप इसको पहचान सकते हैं. इसका नाम रोहिणी. बाय, टाटा. और ये हमारे पापा जो कि ड्राइवर.
ड्राइवर है कि पापा? पापा तो गाड़ी चला रहे हैं.
तर आत्ता आम्ही पोहोचलेलो आहोत जेजुरी येथे. तर तिथे गेल्यानंतर आम्ही गाडी पार्क केली. खाजगी पार्किंगची व्यवस्था तिथे होती. आणि आत्ता आम्ही निघालेलो आहोत गडाच्या रस्त्याने. तरी जाताना आम्हाला दोन्ही साईडने अशी दुकाने पाहायला मिळाली. तर तिथे त्या दुकानामध्ये तुम्हाला देवांच्या मूर्त्या, देवांची फोटो आणि पूजेचं साहित्य मिळतं. आणि इथे ईशान्वीचे पप्पा आणि ईशान्वी हळद घेत आहेत. हळदीचा खूप मान असतो जेजुरी गडावर. भंडारा तिथे उधळला जातो आणि त्यासाठी आम्ही हळद घेतलेली आहे. आणि हे बघू शकता तुम्ही प्रवेशद्वार. तर आपण आत्ता गडावर जाणारच आहोत. भरपूर पायऱ्या आहेत.
बोललं जातं की 200च्या पेक्षा जास्त पायऱ्या तिथे आहेत. तर ईशान्वी बघा तिथे देवांच्या फोटो होत्या, तर त्या फोटोंवर हळद टाकत आहे.
<laughs> उलटच आहे, इशूलाच उचलून घेतलं.
तर आत्ता आम्ही पायऱ्या चढून गडाकडे जात आहोत. संस्कृत ग्रंथामध्ये खंडोबाला मार्तंड भैरव म्हणून ओळखले जाते, जो मार्तंड सूर्यदेवता, सूर्याचे नाव आणि शिवाचे भयंकर रूप भैरव यांचे संयोजन आहे. तर तिथे तुम्हाला गेल्यानंतर असे बरेच फोटोग्राफर मिळतील जे तुम्हाला फोटो काढून देतील. तर ईशान्वीने तिथे छान असे फोटो काढले आहेत. आणि इथे आहे शिवाचे शिवलिंग, तुम्ही पाहू शकता. आणि आपल्याला तिथे गेल्यानंतर भरपूर अशी हळद दिसेल. आणि हे आहे महाद्वार, जिथून आपण प्रवेश करणार आहोत गडाकडे. तर हे महाद्वार आहे मार्तंड देवस्थान जेजुरी यांचे. तर आता आपण वरती जाणार आहोत. महाद्वारातून गडावर प्रवेश केल्यानंतर समोर दिसतात त्या भव्य अशा उंच उंच दीपमाळा. आणि आपल्याला तिथेच पुढे गेल्यानंतर डाव्या बाजूने मल्लासूर दैत्याची मूर्ती पाहावयास मिळते. तर तुम्ही पाहू शकता किती गर्दी आहे आणि किती सोनेरी असं गड दिसतंय आपल्याला हळदीमुळे. आणि हे आहे जेजुरी गड. आम्ही महाद्वारातून प्रवेश केलेला आहे. ते बघा तिकडे आहे महाद्वार. आणि खंडेराव, खंडेराय, मल्हारी मार्तंड आणि मल्हार या नावानेही ओळखले जाणारे खंडोबा हे महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय देवतापैकी एक आहे. खंडोबा हा शिवाचा अवतार मानला जातो. खंडोबा हे महाराष्ट्रातील अनेक लोकांचे कुलदैवत, जसे पूर्वजांचे कुलदैवत आहे. महाराष्ट्रातील कुणबी, मराठा जाती, धनगर जमाती, पशुपालक, भटके लोक जेजुरीच्या खंडोबाची पूजा करतात. तर तुम्ही पाहू शकता जेजुरी गडावरनं असा हा पूर्ण गावाचा व्ह्यू दिसतो. राज्यभरातील भाविकांना नवसाला पावणारी देवी अशी मोठी ख्याती असलेल्या श्री काळूबाई देवीची यात्रा दरवर्षी पौष महिन्यात पौष पौर्णिमेला भरते आणि लाखो भाविक या यात्रेनिमित्त आल्यानंतर जेजुरीलाही दर्शनासाठी येतात. तर आत्ता इथे आम्ही म्हाळसा देवींचे दर्शन करण्यासाठी आलेलो. आख्यायिकेनुसार एकेकाळी म्हाळसा देवी ज्या आहे रागामध्ये शिळा बनल्या होत्या, तर ती शिळा इथे आहे, तिथे पाया पडण्यासाठी आम्ही आलेलो. असं म्हटलं जातं की म्हाळसा देवींना प्रचंड राग आलेला होता आणि त्या रागाच्या भरात त्यांनी स्वतःला शिळेचं रूप धारण केलं, त्या शिळेमध्ये गेल्या.
तर आमचे खंडोबाचे छान असे दर्शन झालेले आहे. खंडोबाच्या पत्नी म्हाळसादेवी यांचेही दर्शन आम्ही घेतले. आणि तुम्हाला बाणाईचे दर्शन घ्यायचे असेल तर गडाच्या खालच्या भागाशी तिचे मंदिर आहे, तिथे तुम्ही दर्शन घेऊ शकता. आणि खंडोबाचे एकंदरीत आमचं खूप छान दर्शन झालं. खंडोबाने मणी आणि मल्ल या दैत्याशी मार्गशीर्ष शुद्ध षष्टी चंपाषष्ठी रोजी लढाई केली होती. तर अशा प्रकारे जाता जाता तुम्ही नक्की म्हणा येळकोट येळकोट जय मल्हार आणि व्हिडिओला Like share subscribe करा.